नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कालचा जो निर्णय आहे, ऐतिहासिक असा निर्णय आहे आणि माननीय अध्यक्षांनी संपूर्ण कायदेशीर बाबी तपासून हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे खरा जो सत्याचा विजय तो काल झालेला आहे. त्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे आणि भविष्यातसुद्धा जरी कोर्टात ते लोक गेले तरी हा निर्णय कोर्टातसुद्धा टिकणारा असा निर्णय अध्यक्षांनी दिलेला आहे. त्याबद्दल अध्यक्षांचे मनापासून आभार मानतो आणि संपूर्ण शिवसैनिकां शिवसैनिकांमध्ये अत्यंत आनंदाचं असं वातावरण. तेच जेव्हापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्य या पदावरती बसलेले आहेत, त्यांनी विकासाचा जो झ-, झंझावात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू केलेला आहे. त्या कामांच्यामुळे प्रभावित होऊन अनेक छोट्या मोठ्या संघटना त्यांच्यासोबत जोडत आहेत आणि जनतासुद्धा त्यांच्या पाठीशी चांगल्या प्रमाणे उभी आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा विजय नक्की आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.